नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. छगन भुजबळ आर्मस्ट्रॉंग म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातले बाहुबली असं ज्यांना म्हटलं जातं ते छगन भुजबळ. सध्या त्यांची मोठी राजकीय अडचण झालेली आहे. आज ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांना भेटलेले आहेत. वास्तविक त्यांनी त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत अजित दादा पवार यांची भेट घ्यायला पाहिजे होती की मला आपण मंत्रिपद का नाही दिलेलं आहे. म्हणजे त्यांची जी नाराजी आहे त्यांनी ती अजितदादा पवारांकडे व्यक्त न करता त्यांनी devendrafadnavis यांची भेट घेतलेली आहे. आणि या संबंधी आपल्याशी बोलण्यासाठी उपस्थित आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक संजीव उन्हाळे. संजीव उन्हाळे सर, छगन भुजबळांचं आता राजकारण कोणत्या दिशेने चाललेलं आहे? म्हणजे ते मोठं हेलकावे खाताना दिसतंय.
तर असं की बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये काऊन सुलाखून शिवसेनेमध्ये तयार झालेले छगन भुजबळ, त्यानंतर ओबीसी चळवळीचा प्रचंड अनुभव असलेले छगन भुजबळ आज राजकीय दृष्ट्या विजनवासात जातात की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे बघा की आपल्याकडे एक पद्धत आहे की ते आम्हाला फार आदरणीय आहे, आम्हाला आदरणीय आहे असं खूप वेळा म्हणायचं. आदरणीय आहेत म्हणजे तुम्ही आता जरा थोडेसे आदरणीय आहेत, म्हणजे आदरच तुम्हाला ठेवायला आम्ही ठेवलेले आहे. किंवा तुम्ही आमचे मार्गदर्शक, आपल्याकडे फार छान शब्द वापरले जातात. तसं मार्गदर्शक म्हणजे आता आम्हाला आमचा मार्ग दिसलाय, तुम्ही फक्त दर्शक म्हणून कुठेतरी राहा. तर अशी परिस्थिती छगन भुजबळ यांची अजितदादा पवार यांच्या गटामध्ये झाली. त्यांना मंत्रिपद दिलं नाहीच, त्याचं स्पष्टीकरणही दिलं नाही. आणि छगन भुजबळ यांनी मात्र जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणून NCPचं घर जे होतं ते देखील दुरावून बसलेले. दुसऱ्या बाजूला ओबीसीचा जो मेळावा झाला नाशिकचा, या मेळाव्यामध्ये सगळ्यांनी अशी मागणी केली की आता आपल्याला एकच राजरस्ता आहे, म्हणजे सगळ्यांसाठी एकच राजरस्ता आहे, आता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर या भारतीय जनता पक्षामध्ये जॉईन होणं हा मार्ग सगळ्यांनी तिथे सुचवला. काल देखील ओबीसी नेत्यांची बैठक झाली, प्रकाश शेंडगे पासून अनेक नेते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि ही बैठक झाल्यानंतर आज ते मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीला गेले.
आता एक गोष्ट खरी आहे, म्हणजे अडचण अशी आहे की ते एका अर्थानं महायुतीच्या एका सहयोगी पक्षाचे मंत्री होते, आहेत. आता त्यांना नाही केलं मंत्री, आता आमदार आहेत. तर ते एका सहयोगी पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये घेणं हे काही मला असं वाटतं इतकंसं खरं नाही. त्याच्यापेक्षा देखील महत्वाची अडचण अशी आहे की छगन भुजबळ हे जे नेतृत्व आहे ओबीसीचं, हे पेलणं अजितदादांना जमलं नाही. म्हणून त्यांनी त्यांना काय सांगितलं की तुम्हाला राज्यात नको, आम्ही त्यांना केंद्रात पद देणार आहे, कारण आम्हाला आमचं ncp देशात वाढवायचंय आणि वाढवण्यासाठी मार्ग कोणता, तर छगन भुजबळ ओबीसीच्या माध्यमातून. म्हणजे एखाद्या माणसाला टाळायचं असेल तर तुम्हाला इथे नको, तुम्ही जरा वर गेले तर बरं होईल. ज्याप्रमाणे त्यांना राज्यसभेचा मार्ग दाखवला किंवा मुनगंटीवारांना लोकसभेचा मार्ग दाखवला, त्याप्रमाणे मला असं वाटतं की त्यांना हा केंद्राचा मार्ग अजितदादांनी दाखवलेला आहे. आता प्रश्न पडला फडणवीसापुढे, फडणवीसांनी तरी याच्यात काय करायचं? मग त्यांनी असं केलं की तुम्ही आता अमित शहा यांना भेटा. आता छगन भुजबळ अमित शहा यांना भेटणार आहेत आणि अमित शहा यांना फडणवीस ब्रीफ करतील, काही गोष्टी सांगतील. तर याच्यामध्ये मूळ गोष्ट अशी आहे की एका अर्थाने ओबीसी नेतृत्व किंवा ओबीसीचा जो क्लाउट आहे हा ऑलरेडी bjp कडे आहे. म्हणजे बरेचसे मंत्री त्यांच्याकडे ओबीसी आहे, ओबीसीचं मंत्रालय त्यांनी स्थापन केलेलं आहे. पण छगन भुजबळ हे एक आयकॉनिक नेतृत्व आहे, म्हणजे ओबीसी नेतृत्वातून आलेलं नेतृत्व आहे. पण हे नेतृत्व झेलणं ही एक मोठी कसरत आहे, किंवा असं म्हणता येईल की भारतीय जनता पक्षाला एकंदर त्यांच्या याच्यामध्ये हे असं वेगळं नेतृत्व पेलवून नेणं हे एक वेगळं त्यांना काम किंवा वेगळं एक अजेंडा आहे. आणि दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ यांना सुद्धा भारतीय जनता पक्ष डायजेस्ट करणं हे सुद्धा अवघड आहे, कारण छगन भुजबळ यांची प्रकृती अशी शिस्तीत किंवा कोणी सांगितलेलं आहे किंवा नागपूरचा आदेश आलेला आहे किंवा दिल्लीहून असा आदेश आला आहे, या आदेशामध्ये बंदिस्त राहणार असं हे व्यक्तित्व नाही. त्याच्यामुळं त्यांनी दोघांनी एकमेकाला ओळखलेलं आहे चांगलं, आणि मग म्हटले की आपण एक 8-15 दिवसामध्ये याच्यावर मार्ग काढू.
आता याच्यामध्ये फडणवीस काहीतरी मार्ग काढतील, मार्ग काढतील म्हणजे तोडगा काढतील, तात्पुरता तोडगा काढतील. याच्यामध्ये मूळ मेघ कुठे आहे? तर मूळ मेघ असा आहे की मान देण्यामध्ये ना भाजप मागे आहे ना राष्ट्रवादी मागे आहे. प्रश्न आहे तो मंत्रिपदाचा, सत्तेचा, राज्यातल्या सत्तेचा.
खरंय.
तेव्हा राज्यातली सत्ता छगन भुजबळांना द्यायची की नाही हा मूळ प्रश्न आहे. जिथं सहयोगी पक्ष त्यांना सत्तेमध्ये भागीदार करून घेत नाही तिथे भारतीय जनता पक्ष केवळ सत्तेचा भागीदार त्यांना करून घेईल का, हा खरा म्हणजे कळीचा मुद्दा आहे. आणि मला असं वाटतं की इधर ना उधर बीच में अदर याच्यामध्ये अशी एक वेगळी ससेहोलपट छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाची न हो अशी जरा साधार भीती या पक्षांच्याकडे आणि त्यांच्या स्टेटमेंटकडे बघून वाटू लागलेली आहे. पण कसं झालेलं आहे की दुसरी एक त्याला बाजू आहे. बघा आता काही काही ठिकाणी पोस्टर लागले, साहेब म्हणतील तेच तोरण, साहेब म्हणतील तेच धोरण, म्हणजे साहेब म्हणतील त्या पद्धतीने आम्ही वागणार. अशा पद्धतीने छगन भुजबळांना मानणारा एक वर्ग आहे ओबीसीचा, जो अनेक वर्षापासून छगन भुजबळांना फॉलो करतो की बाबा छगन भुजबळ काय म्हणतात चला त्या पद्धतीने जायचं. एवढंच नव्हे तर जरांगे यांचं नेतृत्व ऐन भरामध्ये असताना त्याला आव्हान देणं हे काम लेच्या पेच्याचं नव्हतं. ते काम भुजबळांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, धाडसी पद्धतीने केलेलं आहे आणि त्याला त्यांची शब्दसंपदा देखील खूप चांगली आहे. त्याच्यामुळं त्यांच्या शेरोशायरी, त्यांचं बोलणं, त्यांची भाषा ह्या सगळ्याच्या आधाराने त्यांनी जरांगेंना बऱ्यापैकी थोपवलं. खरं म्हणजे क्रेडिट गोज टू हिम, म्हणजे हे क्रेडिट निवडणुकीमध्ये ओबीसी जो समाज एकवटला, म्हणजे मराठा समाज एकवटला की नाही ही गोष्ट वेगळी, पण ओबीसी समाज मात्र एकवटला आणि तो भारतीय जनता पक्षाच्या पारड्यामध्ये वजन टाकून गेला. ही गोष्ट आज फडणवीसांनी सुद्धा मान्य केली. त्याच्यामुळे ओबीसीचं जे काम आहे ह्या कामामध्ये भुजबळांचा काहीतरी वाटा आहे हे भारतीय जनता पक्षाला मान्यच करावं लागेल. म्हणजे भारतीय जनता पक्ष असं म्हणू शकत नाही की बाबा हे ओबीसीचं नेतृत्व नाही आहे. पण आता प्रश्न असा आहे की धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं असं जी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती देखील एक वेगळी झालेली आहे. आणि या याच्यातून मार्ग काढणं हे मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांच्या पुढचं मोठं आव्हान आहे. कारण प्रश्न असा आहे की भुजबळांना एकदा ताकद दिली तर पंकजा मुंडे यांचं काय? कारण तितकंच तोला मोलाचं वंजारी नेतृत्व हे देखील त्यांच्याकडे आहे. आज त्या मंत्रिमंडळात आहेत. जरी ओबीसीचं खातं सावेंकडे दिलं असलं, अतिशय माइल्ड असे ओबीसी ते आहेत तसे, पण ते देखील नेतृत्व आहे. त्याच्यामुळे पुन्हा त्याच्यामध्ये ओबीसीचं जे हे आहे हे काय होईल एकंदर, म्हणजे एकमेकाला चेकमेट देण्यासाठी त्याचा उपयोग होईल का? कारण फडणवीस आहे, फडणवीस हा नेहमी चेकमेट देण्यासाठी फार प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की येत्या 8-15 दिवसामध्ये हे चित्र स्पष्ट होईल. फक्त एकच आहे की अलीकडे वयस्कर माणसांचे दिवस जरा बरे नाहीत. म्हणजे जसं शरद पवारांच्या बद्दल अजितदादा बोलले, जसं भाजपमधल्या वयस्कर माणसांना टाळण्यात आलं बऱ्याच पद्धतीने, जसं पृथ्वीराज बाबा आणि बाळासाहेब थोरात यांना देखील म्हणजे चांगले म्हणजे जे पॉप्युलर सिनियर जे लीडर आहेत त्यांना तुम्ही या गेम मधून कडेला करा असं बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि एक नवीन फळी एक राजकारणामध्ये आता येऊ पाहते असं दृश्य दिसतंय. तर या सगळ्या खेळामध्ये यांचा किती निभाव लागेल भुजबळांचा, हा खरा म्हणजे आता आपल्या समोरचा प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं की
बरं का उन्हाळे साहेब, आता हे जे मंत्री सगळे जे झालेत तर त्याच्यामध्ये भाजपच्या कोट्यामधलं एक कॅबिनेट दर्जाचं पद अजून रिक्त आहे. म्हणजे आता ते भुजबळांसाठीच आहे की अजून फडणवीसांच्या डोक्यामध्ये अजून काय आहे की वर्षभराने करो किंवा काय त्यांच्या डोक्यामध्ये असेल ते फक्त फडणवीसच जाणवते. दुसरी गोष्ट, छगन भुजबळ हे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतले, म्हणजे ते आत्ता या क्षणाला ज्या पक्षा राष्ट्रवादीमध्ये आहेत त्यातले काही जवळपास 10 ते 15 आमदार ते सोबत घेऊ शकतात. आणि मग ते त्यांची जी काही स्वतःची म्हणून जी काही ताकद आहे ती वापरून ते एकतर त्यांना दुसरा पर्याय म्हणजे शरद पवारांच्या कडे जाणे पुन्हा, की माझं चुकलेलं आहे. जसं तुम्ही मागे एकदा चर्चेमध्ये सांगितलं होतं की मी जरा अजितदादा पवारांचं काय चाललं हे बघून येतो, ते रात्री म्हटले 2 वाजता आणि सकाळी शपथ घेऊन ते रिकामे झालेले.
हे काय होऊ शकतं? दुसरं, शरद पवारांकडे ते जाऊ शकतात का? कारण की हा फडणवीसांनी तो सस्पेन्स कायम ठेवलेला आहे, 8 ते 12 दिवस आपण बघू, नंतर ठरवू काय करायचं ते. आता त्याच्यामध्ये भुजबळ समर्थक आणि स्वतः भुजबळ आशावादी आहेत. म्हणजे त्याचे दोन कारण आहेत की पहिलं कारण असे की लोकसभेला नाशिक मधून छगन भुजबळांना उभं करावं असा निरोप घेऊन अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे मुंबईत आले होते आणि त्यांनी स्वतः भुजबळांना हे सांगितलं होतं की अमित शहांची इच्छा आहे की तुम्हाला ते लोकसभेमध्ये उभं राहायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. मग ते काय त्याच्यामध्ये झालं, महिना गेला, त्याच्यानंतर दुसरी आणि छगन भुजबळांची स्वतःची त्यावेळेला इच्छा होती खूप, ते स्वतः ते सगळं आत्ता ह्या गेल्या 3-4 दिवसामध्ये सांगतात मी कशी तयारी केली होती लोकसभेची सगळी, तर त्यामुळं ते एक संधी हुकली त्यांची. त्याच्यानंतर सुनेत्रा पवार यांना ज्या वेळेला राज्यसभेवर पाठवलं त्यावेळेला देखील त्यांची खडाजंगी झालेली आहे बंद दाराआड. आणि नंतर मात्र ते सुनेत्रा पवार यांच्यासोबत विधिमंडळामध्ये गेले, अर्ज दाखल केला, तो भाग वेगळा आहे, ते एक झालेला आहे. पुन्हा त्यांनी ते बोलून देखील दाखवलं की ज्या वेळेला मी म्हणत होतो त्यावेळेला तुम्ही मला नाकारत होता आणि आता मात्र ते पुन्हा सांगताय पुढचं, त्यामुळे ते जास्त नाराज झालेले. तर आता प्रश्न असा आहे की नेमकं छगन भुजबळ यांच्या सोबत ते खरंच 10-15 आमदार असू शकतात का?
वैतागले तर.
कारण तशी चर्चा सुरू झालेली आहे mumbai इकडं तिकडं की ते अजित पवारांना हिसका दाखवण्याच्या याच्यामध्ये स्वतःची काहीतरी कला ते दाखवू शकतात असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता प्रश्न कसा आहे माहिती का, एक तर अजितदादा आणि devendrafadnavis हे चांगले मित्र आहेत, पक्ष हे नंतरची पुढची गोष्ट, त्यांची मैत्री आधी आली आणि मैत्रीतून युती झाली असं ते गणित आहे. दुसरी गोष्ट अशी की 15 आमदार त्यांच्या बरोबर असतील, ठीक आहे, परंतु सध्याचे दिवस असे आहेत की भारतीय जनता पक्षाची सावली सोडून कोणीही दुसरीकडे जाण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. म्हणजे कोणी उन्हात घर बांधेल का, कोणी जाईल का शरद पवारांच्याकडे?
राजकीय वटवृक्षाची छाया आहे.
म्हणजे शरद पवारांचेच 7 खासदार हे अतिशय अधीर झालेले आहेत की केव्हा आपण भारतीय जनता पक्षात जातो.
हा,
म्हणजे अशा पद्धतीची ही वस्तुस्थिती आहे की त्यांना असं वाटतं की आता आपण इथं राहण्यात ते अर्थ नाही, आपल्याला आपले मतदारसंघ सांभाळायचे असतील तर आपण पक्षांतर केलं पाहिजे आणि भारतीय जनता पक्ष देखील अधीर आहे की यांना या 7 जणांना केव्हा घेतो.
हम्म.
फक्त प्रश्न असा आहे की त्याच्यामध्ये शरद पवारांना विचारून, शरद पवारांसकट म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे सुप्रिया सुळेंच्या सकट सगळ्या 8 जणांना एकत्र घ्यायचं असं एकत्र होत आहे. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर कोणी येतील जातील अशी शक्यता मला काही दिसत नाही, कारण जायला आता मार्गच नाही, सगळे रस्ते बंद झालेले, आता एकच मार्ग शिल्लक राहिलेला आहे आणि तो मार्ग आपल्याला माहिती की भारतीय जनता पक्ष. त्याच्यामुळे मला असं दिसत नाही की छगन भुजबळ यांचा बंड करण्याचा स्वभाव आहे, पण आता सगळे बंड थंड झालेले आहेत. त्याचं कारण असं की त्याला स्कोप नाही, पॉलिटिकल ज्याला काय म्हणतात त्याप्रमाणे काही स्कोप नाही. शरद पवार यांच्याबद्दल त्यांना मनामध्ये खूप चांगल्या सद्भावना आता दाटून यायला लागलेल्या आहेत, म्हणजे अजितदादांकडे गेल्यानंतर.
हम्म.
पण प्रश्न असा आहे की आता शरद पवारांच्या घराचं दार जरी उघडलं तरी त्यातून घडणार काय, हाही प्रश्न आहे. त्याच्यामुळे एकंदर छगन भुजबळ यांना भाजपचाच मार्ग धरावा लागेल आणि भाजपच्या भजनी आपण लागू शकतो का, हा छगन भुजबळ यांच्या स्वभावाचा मुद्दा आहे. त्या ठिकाणी त्यांना ते पटेल का, ते रुचेल का? कारण जहा नाही चैना वहा नाही रहना, म्हणजे जिथं चैन पडत नाही तिथं राहायचं नाही, अशा पद्धतीचे मनस्वी असं हे व्यक्तित्व आहे.
बरं आता बघा बरं का उन्हाळे साहेब, आता हे बघा, ओबीसींना न्याय द्यायचा असेल तर छगन भुजबळांना मंत्री करा असे आता ते समर्थक म्हणायला लागले.
तर जिथं बरोबर आहे.
मग आता तुम्ही जसं म्हटलंय की छगन भुजबळ हे एकटेच काही महायुतीमध्ये ओबीसींचे नेते आहेत असं काही समजायचं कारण नाही. तुम्ही पंकजा मुंडे वगैरे सगळं उदाहरण दिलेलं आहे.
बरेच बरेच जण.
आणि छगन भुजबळ जरी त्यांनी राष्ट्रीय पातळीवर नेतृत्व केलेलं आहे, करत आहेत, त्यांची समता परिषद ही म्हणजे तशी मोठी संघटना आहे, त्याचे लाखो सभासद आहेत, म्हणजे त्यांचं ते बळ काही कमी नाही ते. मग आता ते जे सामाजिक बळ जे आहे ते सामाजिक बळ त्यांना मंत्रीपद कशा प्रकारे मिळवून देऊ शकतं? म्हणजे आता ते म्हणतात की आम्ही रस्त्यावर येऊ वगैरे, म्हणजे हे कुठल्या दिशेने जाऊ शकतं हे नेमकं? जसं तुम्ही प्रकाश शेंडगेंचाही उल्लेख केला, मग लक्ष्मण हाके बोलतात आहे.
नाही, एक वेगळा दबाव गट म्हणून, एक दबाव गट निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हा दबाव गट मंत्रीपद पदरामध्ये पाडून घेईल असं सगळ्यांना वाटतंय. आणि याच्यामध्ये बरंचसं तथ्य आहे की ह्या दबाव गटाला बळी पडतील का. एक लक्षात घ्या की फडणवीस यांचं जे मंत्रिमंडळ बनलेलं आहे या मंत्रिमंडळामध्ये ओरिजिनल भाजपची माणसं फारच कमी आहेत. म्हणजे बघा की जयकुमार गोरे राष्ट्रवादीच्या मार्गातून आले, शिवेंद्र राजे राष्ट्रवादी,
त्यासाठी आता मोठं म्हणजे दुर्बीण घ्यावी लागेल आता.
म्हणजे फार कमी लोक असे आहेत की जे भाजपच्या कुळातले, म्हणजे ज्या जात कुळीतले आहेत, म्हणजे खरं म्हणजे चांगले चांगले अतुल भातखळकर सारखी चांगली माणसं, पण त्यांची सुद्धा वर्णी लागली नाही या मंत्रिमंडळामध्ये. म्हणजे आज ते बऱ्यापैकी बऱ्याच वर्षापासून काम करणारे नेते आहेत. त्याच्यामुळे छगन भुजबळ यांची वर्णी लागणं हे अवघड नाही, पण केंद्रीय नेतृत्व अशा कंडिशनल गोष्टीला मान्यता देईल का हा प्रश्न आहे. कारण भारतीय जनता पक्ष यांना कोणी अटीतटी टाकलेले आवडत नाही. म्हणजे साधी अमित शहानी माफी मागायची म्हटली, माफी मागा म्हटल्यानंतर ते म्हणले मी माफी मागतच नाही, आता घ्या. अशी जिथं परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये ह्या अटीतटीच्या राजकारणामध्ये जाणं हे भुजबळांना परवडणारं नाही. किंबहुना आज तसं करू नये असं देखील फडणवीसांनी अप्रत्यक्षपणे सूचित केलेलं आहे, ते अशी आंदोलनं वगैरे करू नयेत अशा पद्धतीने. तर मला असं वाटतं की याच्यावर काहीतरी 15 दिवसामध्ये तोडगा निघेल आणि 15 दिवसानंतर तोडगा नाही निघाला तर मला असं वाटतं की मग तो पुन्हा एक छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाचा प्रश्न तयार
ते तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे, कारण की आता मनोज जरांगे यांच्या निमित्ताने एक मोठं सामाजिक तर होतच आणि आहे देखील, परंतु निवडणुकीच्या राजकारणामध्ये ते मतांचा विचार केला तर ते एक आव्हान होतं. अर्थात ते आव्हान म्हणजे अगदी क्षुल्लक ठरलं ते नंतर, त्याला अनेक कारण आहेत बाकीचे, त्याला स्वतः मनोज जरांगे देखील जबाबदार आहेत. परंतु छगन भुजबळांनी ज्या लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने ते सगळं लढा दिला तो सामाजिक स्तरावर ओबीसीचं नाव घेत, तर तो त्याच्या त्या लढवय्या भूमिकेची कदर जर करायची तर अमित शहा करू शकतात असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फडणवीसांनी. ते एक आहे.
होईल. होऊ शकते.
दुसरीकडे असं आहे, जसं तुम्ही म्हणताय की यांची जी काही यांचं जे फडणवीस आणि अजितदादा यांचं जे काही ट्युनिंग आहे, त्यांची मैत्री जी आहे, त्यानुसार आता अजितदादा पवारांनी एक फार बोलकं वाक्य फडणवीस भेटीवर ते केलंय भुजबळांच्या. ते म्हटले की हा आमचा पक्षांतर्गत विषय आहे, एवढंच एक वाक्य बोललेलं आहे ते. म्हणजे आता हे मित्र एकमेकाला म्हणजे तसं होण्याची शक्यता, नेमकं काय होऊ शकतं हे सगळं शक्य शक्यतांचा खेळ आहे आणि त्यावरच छगन भुजबळांचं आता राजकीय भविष्य अवलंबून आहे. तर धन्यवाद उन्हाळे साहेब.
येस,
आपण छगन भुजबळांच्या एकूणच कलाबाज राजकारणाची थोडक्यात या क्षणाला फिरकी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता स्वतः छगन भुजबळ यांच्याकडे जे काही सामर्थ्य आहे त्या सामर्थ्यानिशी ते कसे पुढे जातात, त्यांना मंत्रिपद पदरात पाडून घेतात की अजून काही म्हणजे दिल्लीला राज्यसभेमध्ये जातात, हेच आता आपल्याला बघायचं आहे. माझी दर्शकांना विनंती की
हिरो होतात का ट्रॅजिक कॉमेडी होते? हो, नाही म्हणलं ते हिरो होतात का त्यांची ट्रॅजिक कॉमेडी होते हे आता 15 दिवसात कळेल म्हणून.
हा, खरंय खरंय. दर्शकांना विनंती की अशा प्रकारे तटस्थपणे चर्चा या व्यासपीठावर ऐकण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.